पावसाळा हा ऋतू सर्वांनाच आवडतो, कारण या ऋतूमध्ये बाहेरील वातावरणात एक प्रकारे शीतता, थंडपणा आणि सर्व निसर्ग हा हिरवागार असतो. पण याच ऋतूमध्ये आपल्या शरीरात देखील वातप्रकोप होतो. याच ऋतूमध्ये आपल्याला अनेक पचनाचे विकार, त्वचेचे विकार, सर्दी, खोकला, ताप असे विकार, अनेक संसर्गजन्य विकार, तसेच वात वाढण्यामुळे उत्पन्न होणारे अनेक संधिवात, आमवात, वातरक्त म्हणजे गाऊट, हाडांचे, मणक्याचे विकार हे देखील उपळी खातात किंवा हे देखील वाढतात. मग या सगळ्यांपासून आपला बचाव कसा करायचा? या सगळ्यांपासून बचाव करून हा पावसाळ्याचा आनंद कसा घ्यायचा? त्याचा एक सोपा उपाय म्हणजे काही गोष्टींचा आपल्या आहारातनं, आपल्या विहारातनं या ऋतूमध्ये निषेध करणं किंवा या ऋतूमधने या ऋतूमध्ये या गोष्टीं आहारामधनं टाळणं हे गरजेचं आहे. मग असे कुठल्या बरं गोष्टी आहेत की या पावसाळ्यामध्ये त्याचा आपण आहारामध्ये समावेश करू नये? नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. पावसाळ्यामध्ये काही आहार पदार्थ जर आपण आहारामध्ये टाळले किंवा काही गोष्टी आपण जर पाळल्या तर आपल्याला पावसाळ्याला जे सामान्यतः आजार होतात त्यापासून आपला बचाव होऊ शकतो आणि आपल्याला पावसाचा मनमुराद आनंद घेता येऊ शकतो. धान्यांविषयी सांगायचं झालं तर शक्यतो जे ज्वारी, बाजरी, नाचणी अशी जी धान्य आहेत ही वृक्ष आहेत, म्हण त्यामुळे शक्यतो पावसाळ्याच्या ऋतूमध्ये वाताचा प्रकोप झालेला असतो, त्यामुळे ही जी वृक्ष गुणाचे धान्य आहेत ही शक्यतो टाळावी. अगदीच जर खायची इच्छा असेल किंवा खाणे गरजेचं असेल तर त्याला थोडंसं तेल तूप लावून किंवा त्याच्याबरोबर एखादी तीळ, शेंगदाणा याच्याबरोबर चटणी आणि त्याबरोबर कच्चं तेल असं टाकून आपण ते खाऊ शकतो, पण टाळलं तर नक्कीच योग्य आहे. जर डाळींविषयी सांगायचं झालं तर डाळ ही शक्यतो हरभरा डाळ किंवा उडीद डाळ ही शक्यतो टाळावी, कारण का तर या पचायला जड आहेत, त्याचबरोबर त्या थोडासा वात प्रकोप देखील करणार आहेत, त्यामुळे शक्यतो या डाळी आहारामधनं टाळाव्यात. भाज्यांविषयी बोलायचं झालं तर या ऋतूमध्ये पालेभाज्या टाळाव्यात. का बरं? तर पालेभाज्या या पचायला जड आहेत, शरीरामध्ये वात प्रकोप करणार आहेत असं आयुर्वेद सांगतो, त्यामुळे पालेभाज्यांचा या ऋतूमध्ये वापर शक्यतो टाळावा. अगदीच जर खायचं खाणं गरजेचं असेल तर पालेभाज्या या पाण्यामध्ये उकळवून त्याचा रस काढून त्यानंतर तेल किंवा तुपावर परतून त्याचा आहारामध्ये समावेश करावा. तसेच या ऋतूमध्ये दिवसा झोपू नये, कारण दिवसा जोडल्या झोपल्याने शरीरामध्ये कफ प्रकोप होणार आहे आणि वाताचा देखील काही अंशी प्रकोप होणार आहे.
त्याचबरोबर या ऋतूमध्ये अग्नी मंद झालेला असतो, म्हणजे अग्निमांद्यता असते, भूक लागत नाही आणि आपण जर पचायला जड पदार्थ खाल्ले किंवा आयुर्वेदाने जे सांगितलेलं आहे म्हणजे अध्यशन, म्हणजे भूक लागलेली नसतानासुद्धा उगाचच एखादा पदार्थ आवडतो म्हणून खाणं हे पावसाळ्यामध्ये बाधक ठरू शकतं. किंवा पहिलं खाल्लेलं अन्न पचलं नाही आणि परत आहार घेणं, हे ज्याला अजीर्णाशन असं म्हणतात, हे देखील पावसाळ्यामध्ये बाधक ठरू शकतं. अनेक पचनाचे विकार या ऋतूमध्ये होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी इथे प्रकर्षाने टाळायच्या आहेत. याच्या अगदी विरुद्ध पचायला हलका, सुपाच्य, लघु गुणाचा, सात्विक असा आहार या ऋतूमध्ये सेवन करायचा आहे. तसेच या ऋतूमध्ये जे स्ट्रीट फूड आहे, जंक फूड आहे, जे डीप फ्राय केलेलं फूड आहे, म्हणजे भरपूर तळलेले पदार्थ, वडा, सामोसा, भजी हे पदार्थ जरी खायला आवडत असले, छान वाटत असले तरी शक्यतो याचा वापर कमी करायचा आहे. आता मगाशी मी सांगितलं की वात प्रकोप आहे तर तेलाचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर करायचा आहे, पण तो भर म्हणजे भरपूर तळलेले पदार्थ खायचे आहेत का, तर असे बिलकुल नाही. शक्यतो या पदार्थांचा आहारामध्ये वापर कमी पद्धतीने करावा किंवा टाळला तरी चालेल, कारण हे पदार्थ पचनाच्या समस्या उद्भवणार आहेत. तसेच डायरिया, डिसेंट्रीसारख्या समस्या देखील पुढे उत्पन्न होऊ शकतात, कारण पावसाळ्यामध्ये अग्नी हा मंद असतो, हे पदार्थ पचायला जड आहेत, साहजिकच पचनाच्या समस्या उद्भवणार आहेत. तसेच या ऋतूमध्ये श्रावण भाद्रपद हा महिना येतो, म्हणजे उपवासाचा महिना. उपवासाला आपण कसे पदार्थ खातो, तर पचायला हलके पाहिजेत ते पदार्थ, त्यानंतर सुपाच्य पाहिजेत, सात्विक हवेत, घरी बनवलेले हवेत. म्हणजे या पद्धतीने जर विचार करायचा झाला तर जे तळलेले वेफर्स असतील, म्हणजे बटाट्याचे वेफर्स किंवा केळ्याचे वेफर्स किंवा जे साबुदाणा खिचडीसारखे पचायला भरपूर जड पदार्थ आहेत, ह्याचा वापर या ऋतूमध्ये शक्यतो टाळायचा आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे उपवासाला पदार्थ चालतात, जे पचायला हलके आहेत, अशा पदार्थांचा आहारामध्ये आपण वापर करू शकतो. एकंदरीत काय तर जे या ऋतूमध्ये, या पावसाळ्यामध्ये शरीरातील अग्नी मंद झालेला आहे, शरीरामध्ये वाताचा प्रकोप झालेला आहे आणि पित्ताचा संचय होत आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये वाताचा अधिक प्रकोप होऊ नये, त्यामुळे आजार उत्पन्न होऊ नये म्हणून ह्याच्या विरुद्ध गुणाचे म्हणजे पचायला हलके पदार्थ, सुपाच्य पदार्थ, स्निग्धता देणारे पदार्थ, अशा पदार्थांचा, थोडेसे उष्ण पदार्थ, अशा पदार्थांचा आहारामध्ये वापर करायचा आहे. म्हणजे जे थंड पदार्थ आहेत, शिळेपाके पदार्थ आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ आहेत, ह्या गुण या पदार्थांचा वापर टाळायचा आहे. जर योग्य पद्धतीने थोडंसं पथ्यपालन करून जर पावसाळ्यामध्ये राहिलं तर भरपूर आजारांपासून आपलं रक्षण होतं आणि साहजिकच निरोगी जीवन जर राहिलं तर या पावसाळ्याचा मनमुराद आनंद देखील घेता येतो. धन्यवाद.